हाय सातारकर, रेणुका किराणा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण राजलक्ष्मी साडी तुम्हाला दाखवली होती की गौराईला कशी वेअर करायची. आता आपण तुम्हाला आज डबल निरी पॅटर्न दाखवतोय की डबल निरी साडी कशी वेअर करायची. याच्यासाठी नेहमीप्रमाणे पदराला आपल्याला पिनअप करून घ्यायचा आहे आणि तो पदर बाजूला ठेवायचा आहे. आणि आपण जशी रेग्युलर साडी वेअर करतो म्हणजे स्वतःला किंवा गौराईला आपण रेग्युलर साडी वेअर करून घालतो त्याच पद्धतीने आपल्याला ही साडी तिला वेअर करून घ्यायची आहे, अगदी रेग्युलर पद्धतीवर. तुम्ही वेगळं असं काहीच नाही आहे बरं का, थोडंसं फक्त तुम्ही जेव्हा निऱ्या खोचताय तेव्हा थोडीशी वेगळ्या पद्धतीने ती निरी खोचायची आहे, म्हणजे तुमची डबल निरी पडणार आहे. बाकी ह्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला गौराईला ही डबल निरी साडी वेअर करता येणार आहे. याच्यासाठी कॉन्ट्रास्ट कलरचे काठ असतील अशी साडी घ्याल घे म्हणजे जर तुम्ही घेतली तर ती थोडी ठीक राहील, तुमच्या निऱ्या प्रॉपर दिसतील डबल पडलेल्या. खोचताना या पद्धतीने साडी ती खोचायची आपल्याला. थोडंसं पिनांच्या साहाय्याने तुम्हाला ते हिला गेटअप द्यायचा आहे. रेग्युलर साडीसारखीच तुम्ही तिला वेअर करणार आहे, फक्त निऱ्या खोचताना थोड्या प्रमाणामध्ये मधला भाग पकडून तुम्हाला निऱ्या खोचायच्या आहेत, साडीची हाईट वगैरे बघून. आणि ज्या निऱ्या आपण पूर्ण आत खोचणार आहोत त्या थोड्या बाहेर सोडायच्या आहेत आपल्याला. अगदी साधी सोपी आहे आणि अगदी दोन तीन मिनिटांमध्येच तुम्हाला वेअर करता येईल अशी साडी आहे. या पद्धतीने पिण्याच्या साहाय्याने तुम्हाला फक्त थोडं ॲडजस्ट करून घ्यायचे आहे तिला निऱ्या वगैरे.
प्रॉपर निऱ्यांना पण तुम्ही पिन लावून घ्यायचे आणि साडी खालून बाजूनी तुम्हाला प्रॉपर तिला सेट करून गौराईला तुम्हाला असा प्रॉपर लुक द्यायचा आहे. पूर्ण कव्हरअप करायचे. या पद्धतीने वरची पिन आपण निऱ्याची सोडवून त्या निऱ्या फुलवून घेणार आहे. तर असा फायनल लुक तुमच्या गौराईचा दिसणार आहे.